चिकलठाण बोडखा बाजार सावंगी या राज्य महामार्ग क्रमांक दोनशे एकोणावीसच्या रस्त्याच्या रुंदीकरणाच्या कामासाठी ताब्यात घेण्यात आलेल्या शेतकऱ्यांच्या जमिनीचा मोबदला मिळण्याची मागणी बाजार सावंगीतील शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. चिकलठाण बोडखा इंदापूर बाजार सावंगी किनगाव फाटा चौका या राज्य महामार्ग क्रमांक दोनशे एकोणावीसचे विस्तारीकरणाचे काम दीड ते दोन महिन्यापूर्वी बोडखा येथून सुरू करण्यात आले आहे. या राज्य महामार्गासाठी दोनही बाजूच्या शेतकऱ्यांच्या जमिनी ताब्यात घेण्यात आल्या असून या ताब्यात घेण्यात आलेल्या जमिनीसंदर्भात शेतकऱ्यांकडून कुठलीही संमती न घेता तथा या जमिनीचा शेतकऱ्यांना मोबदला न देता हे काम दोन महिन्यांपूर्वी सुरू करण्यात आले आहे. या राज्य महामार्गाचे काम युद्ध पातळीवर सुरू करण्यात आले असून ठेकेदाराने तथा शासनाने याबाबत कुठलीही माहिती तथा मार्गदर्शन न करता आपण वरिष्ठांकडे तक्रार दाखल करा अथवा कोर्टात जा असं सांगितलं आहे. या कामावर बावीस मार्च रोजी सकाळी पाहणी केली असता या कामावर एकही शासकीय अधिकारी उपस्थित नव्हता, तर ठेकेदाराच्या कर्मचारी यांच्या देखरेखीखाली हे काम उरकण्यात येत असल्याचं दिसून आलं. यावेळी शेतकऱ्यांनी मोबदला मिळावा अशी मागणी करत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं असून त्यांनी MCN news समोर आपली प्रतिक्रिया मांडली आहे. Sayyad Lal, MCN news, Bazar Sawangi, Khultabad.
गाव फाटा, बाजार सावंगी, इंदापूर, बोडखा, लोणी आणि चिकलठाणा या रस्त्याचे रुंदीकरणाचे काम चालू झालेले आहे. हा रस्ता राज्य महामार्ग क्रमांक दोनशे एकोणावीस या नावानं याचे नामकरण झालेले आहे. परंतु रुंदीकरण करीत असताना शासनाने हे किंवा संबंधित विभागाने कुठली शेतकऱ्याची संमती न घेताना, कुठला मोबदला न देताना घेताना शेतकऱ्याच्या जमिनीतून रस्ता करीत आहे आणि अतिशय जबरदस्तीनं रस्ता करीत आहे. आणि शेतकऱ्याचे या जमिनी या शेतकऱ्याच्या उपजीविकेचं एक साधन आहे. यांना कुठलेही हे सगळे शेतकरी अल अल्पभूधारक आहे. त्याच्यामुळे ह्या रस्त्याच्या रुंदीकरणामध्ये ज्या शेतकऱ्याच्या जमिनी जात आहे, शासनानं त्याचा मोबदला देणार देण्यात यावा अशी आमची शासनाकडे विनंती आहे. नाही
पाचशे शेतकरी.
आणि जवळपास बा बा जवळपास बाजार सावंगी, इंदापूर आणि बोडखा जवळपास यांचे दोनशे शेतकऱ्याच्या जमिनी जात आहे.
पाचशे शेतकरी इथून यायच्या भरपूर जमिनी चालल्या. हे जे रोड जे काम चालू झालेलं आहे आणि पाचशे शेतकऱ्याची जमिनी या रोडमध्ये गेल्या आणि याला कोणचा मोबदला न मिळता हे काम बळजबरीनं चालू झालं.